मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता Arjun तन्वीला म्हणजेच Priya ला घरी घेऊन आलेला असतो आणि त्याचा सर्वांना विरोध असतो. पूर्णाजी, कल्पना, तर Sayali खूप चिडलेली असते. आता हे सगळं असतानाच Arjun Priya ला घरी घेऊन आलेला असतो आणि आता पुढील भागामध्ये असं दाखवलं आहे, आता Arjun अलिबागला जाणार असतो. तर आता Priya म्हणत असते, मी पण तुझ्याबरोबर अलिबागला आले तर. तर लगेच मग Arjun इकडे नाटक करत म्हणतो, हो खूप छान होईल, येणार आहेस का तू माझ्याबरोबर? तर आता Priya तयार होते आणि Arjun आता तिला अलिबागला घेऊन जाणार असतो आणि हे सगळं आतून Sayali ऐकत असते आणि Priya Arjun च्या जवळ येते आणि हे सगळं Sayali इकडे आतून वाकून पाहते आणि तिला खूप आश्चर्य वाटतं. तर आता इकडे Sayali Arjun अलिबागला जाताना म्हणत असते की तुम्ही हा रंग घाला, हा छान हा रंग छान दिसेल तुम्हाला. तर आता इकडे Arjun म्हणत असतो, नाही मी आता तन्वीसोबत बाहेर चाललोय ना, त्यामुळे तन्वीला काय आवडेल याचा विचार आपल्याला जास्त करायला हवा. त्यामुळे तन्वीला हा रंग जास्त आवडेल जो Arjun ने घातलेला असतो ब्लेझर, त्याचा रंग सांग Arjun सांगत असतो Sayali ला आणि म्हणत असतो हा ब्लेझर तिला खूप आवडेल, हा रंग तिला जास्त जास्त आवडेल. तर लगेच Sayali त्याच्यावर चिडते आणि म्हणते, सांगितलं ना हाच रंग घालायचा, हा घाला. म्हणून रागानेच Arjun ला Arjun ला Sayali ब्लेझर देते. तर Arjun गपचूप तो घेतो आणि शांतच राहतो. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.